नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 10 एप्रिलला आहे स्वामी प्रकटदिन. तर सर्वच स्वामी भक्त स्वामींच्या प्रकट दिनाची आतुरतेने वाट बघत असतात आणि त्यासोबतच काही सेवाही करत असतात, अनेक प्रकारच्या सेवा करत असतात. तसेच 21 दिवसांची स्वामींची एक सेवाही करत असतील. पण ज्यांना ही सेवा 21 दिवसांची सलग 21 दिवस ही सेवा करणं जमत नाही तर त्यांनी कोणती सेवा करावी, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर 31 मार्च ते 10 एप्रिल या 11 दिवसांच्या कालावधीत तुम्हाला स्वामी सेवा आणि दत्तसेवा करायची आहे. तर दत्तसेवा काय आहे, तर ज्यांनी 21 दिवसांची सेवा जे करत आहेत किंवा गुरुचरित्राचे पारायण करत आहे तर त्यांनी ही सेवा करावी का, तर त्यांनी जी तुम्ही सेवा करत आहात तर तीच सेवा करावी. ज्यांना ही सेवा करायला जमणार नाही, 21 दिवसांची सेवा करायला जमणार नाही, तर त्यांनी ही 11 दिवसांची सेवा करावी. तर 11 दिवस आपल्याला दत्तसेवा करायची आहे, स्वामी सेवा करायची आहे. तर त्यासाठी नियम काय आहे, तर बघा, या 11 दिवस आपण या 11 दिवसामध्ये मांसाहार आपल्याला वर्ज्य करायचा आहे. तर सेवा काय काय करायची आहे, तर बघा, आपल्याला 11 दिवस श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचे आपल्याला पारायण करायचे आहे. तर 11 दिवस या ग्रंथाचे आपल्याला पारायण करायचे आहे. तर हे पठण करताना ब्रह्मचर्याचे पालनही करायचे आहे. तसेच कांदा लसूणही वर्ज्य करायचा आहे. तर ज्यांना जमेल कांदा लसूण वर्ज्य करायला त्यांनी अवश्य करा. कोणत्याही सेवेमध्ये आपण जितके नियम पाळले तर तेवढ्या प्रमाणातच आपल्याला फळही त्याचं मिळतं. तर ज्यांना कांदा लसूण वर्ज्य करायला जमेल तर त्यांनी अवश्य या सेवेमध्ये कांदा लसूण 11 दिवस वर्ज्य करावे. तर रोज या ग्रंथाचे आपल्याला एक पाठ करायचा आहे. तर खूप छोटे छोटे अध्याय आहे यामध्ये. तर 11 दिवस आपल्याला 11 पारायण करायचे आहे. तर खूप चांगला अनुभव तुम्हाला मिळेल. तर त्यासोबतच तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचाही तुम्ही 11 दिवस पारायण करू शकता. त्यानंतर दत्तबावनी, तर तेही तुम्ही 11 वेळा 11 दिवस पठण करायचे आहे. तर रोज 31 मार्च ते 10 एप्रिलपर्यंत आपल्याला 11 दिवस रोज दत्तबावनी हेही आपल्याला 11 वेळा पठण करायचे आहे. तर ही संकल्पयुक्त ही सेवा तुम्ही करू शकता. तर ही पण अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. तर बघा, नोकरी मिळत नाही, लग्न जमत नाही, मनासारखा एखादं काम होत नाही, ते पण तुमचं नक्कीच या सेवेने पूर्ण होईल. तसेच तुमच्या आयुष्यातील बऱ्याच अडचणी आहेत ज्या या सेवा केल्याने नक्कीच कमी होतील. तर कोणतंही तुमच्यावर एखादं मोठं संकट आलेलं असेल तर ते कमी होण्यासाठी घोर कष्ट उद्धारमचं पठण करायचं आहे. तर ही सेवा केल्याने नक्कीच तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या हळूहळू कमी होताना तुम्हाला दिसतील. तर खूप प्रभावी अशा या सेवा आहेत, अवश्य तुम्ही या करून बघा. तर 11 दिवस आपल्याला 11 वेळा हेही तुम्हाला पठण करायचं आहे. तर अगदी सोपं आणि छोटेसे आहे. तर ज्यांना यापैकी ज्या सेवा करायला जमेल तर त्या सेवा नक्कीच तुम्ही या 11 दिवसामध्ये करा. खूप प्रभावी अशा या सेवा आहे. ज्यांना हेही नाही जमणार तर त्यांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा 11 माळी नामस्मरण करा.
त्यासोबतच श्री स्वामी समर्थ या मंत्राचाही तुम्ही 11 माळी जप करू शकता. रोज 11 दिवस आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याही मंत्राचा आपल्याला 11 माळी 11 दिवस जप करायचा आहे. तर यापैकी जी सेवा तुम्हाला करायला जमेल ती सेवा तुम्ही करू शकता. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा त्या वेळेनुसार तुम्ही या सेवा करू शकता. तर ज्यांना 21 दिवसांची सेवा करायला नाही जमली तर त्यांनी यापैकी कोणतीही एक सेवा केली किंवा या सर्वही सेवा केल्या तरीही चांगलंच आहे. तर अवश्य तुम्ही या सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. फक्त सेवा करताना मनोभावे आणि श्रद्धेने सेवा करा, नक्कीच त्याचं फळ स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच देतील. अवश्य 31 मार्च ते 10 एप्रिलपर्यंत तुम्ही यापैकी कोणतीही एक सेवा किंवा या सर्व सेवाही तुम्ही करू शकता. तर अवश्य तुम्ही या 11 दिवसांच्या या सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.